नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अ, आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहे, पण आपण त्यावर फारसं बोलत नाही.
आपलं मन.
अगदी. आपलं मन आणि ते रोजच्या आयुष्यात येणाऱ्या संघर्षांना, तणावाला कसं तोंड देतं?
हम्म.
याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आज आपण बी एडच्या काही नोट्सच्या जगात शिरणार आहोत. या नोट्स आहेत मानसिक आरोग्य, समायोजन आणि तणाव या विषयावर.
आणि या नोट्स म्हणजे खरंच एक खजिना आहे, कारण त्यात एक खूप मूलभूत विचार मांडलाय जो मला खूप महत्वाचा वाटतो.
कोणता विचार?
आपण आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला किती वेगळी वागणूक देतो हा विचार. म्हणजे बघा, हाताला साधं खरचटलं तरी आपण लगेच मलमपट्टी करतो.
हो, लगेच.
पण मनावरच्या जखमांचं काय? त्याकडे आपलं सर्रास दुर्लक्ष होतं. आज आपण हेच समजून घेणार आहोत की या दोन्ही आरोग्यांमध्ये खरंच काही फरक आहे का?
बरोबर. चला तर मग अगदी मूळ मुद्द्यापासून सुरुवात करूया. या नोट्सनुसार मानसिक आरोग्य म्हणजे नक्की काय? सतत आनंदी असणं?
नाही नाही, हा एक खूप मोठा गैरसमज आहे. सतत आनंदी कोणीच नसतं. अ, या नोट्समध्ये क्रो आणि क्रो यांची खूप सुंदर व्याख्या आहे.
अच्छा.
ते म्हणतात, आरोग्य म्हणजे संपूर्ण व्यक्तिमत्वाचं सुसंवादी कार्य.
सुसंवादी कार्य.
हो, हा सुसंवादी शब्द महत्वाचा आहे. म्हणजे तुमचे विचार, तुमच्या भावना आणि तुमची कृती यांच्यात एक ताळमेळ असणं.
अच्छा.
याचा अर्थ असा नाही की तुम्हाला राग किंवा दुःख जाणवणारच नाही, पण त्या भावना तुमच्यावर हावी होणार नाहीत.
म्हणजे मानसिक आरोग्याचा पाया दोन मुख्य गोष्टींवर अवलंबून आहे असं म्हणता येईल का? एक म्हणजे स्वतःला नीट ओळखणं आणि दुसरं म्हणजे वास्तवाला स्वीकारणं.
अगदी अचूक. तुम्ही या नोट्समधल्या सगळ्या लक्षणांचा सार सांगितलात. पहिलं म्हणजे स्वतःला ओळखणं.
म्हणजे आपल्या क्षमता काय आहेत, मर्यादा कुठे आहेत?
हो, आपले चांगले वाईट गुण कोणते आहेत हे प्रामाणिकपणे स्वीकारणं. आणि दुसरं वास्तववादी असणं. म्हणजे दिवास्वप्नांच्या जगात न रमता परिस्थिती जशी आहे तशी स्वीकारून तिला सामोरं जाणं.
हम्म.
भावनिक स्थैर्य, जबाबदारी स्वीकारणं, चुका मान्य करणं हे सगळं याच पायावर उभं आहे.
हे ऐकायला खूप आदर्श वाटतं, पण खरं सांगायचं तर आपण सगळेच कधी ना कधी याच्या अगदी उलट वागतो.
तेच ना.
राग, निराशा, असुरक्षितता या भावना तर सगळ्यांनाच येतात. मग एक निरोगी आणि अस्वस्थ मन यातली सीमारेषा नक्की कुठे आहे, ती ओळखायची कशी?
ही सीमारेषा खरं तर खूप धूसर आहे आणि ती व्यक्तीनुसार बदलते. पण काही धोक्याचे इशारे नक्कीच आहेत.
जसं की?
जसं की एखादी व्यक्ती सतत छोट्या छोट्या गोष्टींवरून भावनिकदृष्ट्या कोसळत असेल, तिला स्वतःच्या क्षमतेबद्दल प्रचंड शंका असेल.
म्हणजे आत्मविश्वास कमी असणं.
हो, आणि ती प्रत्येक अपयशासाठी दुसऱ्यांना किंवा नशिबाला दोष देत असेल, सामाजिक संबंधांमध्ये सतत संशय आणि अविश्वास दाखवत असेल, तर समजावं की कुठेतरी तो सुसंवाद, तो ताळमेळ बिघडला आहे.
आणि हा ताळमेळ बिघडण्यामागे काय कारणं असू शकतात? म्हणजे एखादी व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ का होते?
या नोट्समध्ये त्याची तीन स्तरांवर विभागणी केली आहे. काही गोष्टी अनुवंशिक असतात, ज्या आपल्या नियंत्रणात नसतात.
हो.
काही शारीरिक असतात, जसं की खूप दिवसांचा आजार किंवा मेंदूला झालेली इजा. पण तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे परिस्थिती.
आपलं वातावरण.
अगदी. आपलं घर, कुटुंब, आपली शाळा, कामाचं ठिकाण, या सगळ्याचा आपल्या मनावर खूप खोलवर परिणाम होत असतो.
हो, आणि त्यातही शाळेच्या वातावरणावर आणि शिक्षकाच्या भूमिकेवर इथे विशेष भर दिला आहे. मला आठवते, शाळेत काही शिक्षक असे होते ज्यांच्या वर्गात जायलाच भीती वाटायची.
आणि काही असे होते ज्यांचा तास कधी संपूच नाही असं वाटायचं.
बरोबर.
कारण शिक्षक फक्त विषय शिकवत नाही, तो नकळतपणे विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व घडवत असतो. एक प्रेमळ, निष्पक्षपाती आणि समजून घेणारा शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये जो आत्मविश्वास निर्माण करतो, तो आयुष्यभर टिकतो.
आणि या उलट?
याउलट सतत टीका करणारा किंवा पक्षपात करणारा शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये न्यूनगंड आणि भीती निर्माण करू शकतो. त्यामुळे शिक्षकाची जबाबदारी फक्त अभ्यासक्रम पूर्ण करण्याची नाही, तर एक निरोगी पिढी घडवण्याची आहे.
म्हणजे कौटुंबिक आणि सामाजिक परिस्थिती आपल्या मनाचा समतोल बिघडवू शकते. आणि आजच्या काळात या सगळ्या परिस्थितीमुळे निर्माण होणारी सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तणाव, स्ट्रेस.
हां.
हा शब्द आपण इतका सहज वापरतो, पण मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून तणाव म्हणजे नेमकं काय?
हॅन्स सेली नावाच्या शास्त्रज्ञाने याची खूप सोपी व्याख्या केली आहे. ते म्हणतात, शरीरावर टाकलेल्या कोणत्याही मागणीला दिलेला अविशिष्ट प्रतिसाद म्हणजे तणाव.
कोणत्याही मागणीला?
हो, हा कोणतीही मागणी शब्द महत्वाचा आहे. म्हणजे आपल्या क्षमतांपेक्षा जास्त अपेक्षांचं ओझं जेव्हा आपल्यावर येतं, तेव्हा शरीर आणि मन जी प्रतिक्रिया देतं, तो म्हणजे तणाव.
एक मिनिट. म्हणजे या नोट्समध्ये होम्स आणि रॅहे यांच्या एका स्केलचा उल्लेख आहे. त्यांच्या मते लग्न, प्रमोशन किंवा मोठी सुट्टी यांसारख्या चांगल्या गोष्टींमुळे सुद्धा तणाव येतो.
हो, येतो.
हे थोडं विचित्र वाटतंय.
कारण प्रत्येक बदलामध्ये आपल्याला जुळवून घ्यावं लागतं, ॲडजस्ट व्हावं लागतं आणि या प्रक्रियेत ऊर्जा खर्च होते. त्यामुळे कुठलाही मोठा बदल, चांगला किंवा वाईट, शरीरासाठी एक मागणी किंवा डिमांड असतोच.
अच्छा.
सेली यांनी या प्रतिक्रियेचे तीन टप्पे सांगितले आहेत, ज्याला ते जनरल अडॅप्टेशन सिंड्रोम म्हणतात. हे अगदी आपल्या मोबाईलच्या बॅटरीसारखं आहे.
मोबाईलच्या बॅटरीसारखं? हे रंजक आहे. कसं काय?
पहिला टप्पा आहे अलार्म रिॲक्शनचा. जसा आपण फोनवर एखादा हेवी ॲप उघडतो आणि बॅटरी एकदम खाली जाते, तसंच जेव्हा एखादा संकट येतं, तेव्हा आपलं शरीर लढा किंवा पळा म्हणजे फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये जातं.
हो.
हृदयाचे ठोके वाढतात, रक्तदाब वाढतो.
आणि दुसरा टप्पा?
दुसरा टप्पा आहे प्रतिकाराचा.
फोन जसा कमी बॅटरीवरही काम करत राहतो, तसं आपलं शरीर तणावाला तोंड देत देत रोजची कामं करत राहतं. बाहेरून सगळं ठीक दिसतं, पण आतून प्रचंड ऊर्जा खर्च होत असते.
आणि तिसरा टप्पा, जो सगळ्यात धोकादायक आहे, थकवा. म्हणजे बॅटरी पूर्णपणे संपून फोन बंद पडतो तसंच काहीसं.
अगदी तसंच. जर तणाव खूप काळ टिकला तर शरीराची प्रतिकारशक्ती आणि ऊर्जा पूर्णपणे संपते. याला एक्झॉस्शन स्टेज म्हणतात.
आणि इथेच मग मोठे आजार.
हो, इथेच उच्च रक्तदाब, मधुमेह किंवा गंभीर मानसिक आजार डोकं वर काढतात. त्यामुळे तणाव ही काही साधी गोष्ट नाही.
म्हणजे जेव्हा आपलं मन या तणावाच्या किंवा अपयशाच्या हल्ल्याखाली असतं, तेव्हा ते स्वतःचा बचाव करण्यासाठी काहीतरी करत असणारच.
नक्कीच.
या नोट्समध्ये त्याला संरक्षण यंत्रणा किंवा डिफेन्स मेकॅनिझम म्हटलं आहे. या म्हणजे आपल्या मनाच्या काही गुप्त युक्ती आहेत, बरोबर?
हो, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या युक्त्या आपलं मन नकळतपणे म्हणजे अनकॉन्शियस पातळीवर वापरतं. आपल्याला कळतही नाही की आपण असं काहीतरी करतोय.
आणि याचा उद्देश काय असतो?
उद्देश एकच, तात्पुरता का होईना पण वेदनेपासून, चिंतेपासून स्वतःला वाचवणं.
या सगळ्या संरक्षण यंत्रणांमध्ये मला एक समान धागा दिसतोय. तो म्हणजे आपलं मन स्वतःच्या चुका किंवा उणीवा स्वीकारायला तयार नसतं. ते स्वतःला चांगलं आणि बरोबर सिद्ध करण्यासाठी कारणं शोधत असतं.
हम्म.
समर्थन किंवा रॅशनलायझेशन हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. नोट्समध्ये द्राक्ष आंबटची जी गोष्ट आहे ती नेमकी हेच करते, नाही का?
बरोबर. कोल्ह्याला द्राक्ष मिळत नाही तेव्हा तो द्राक्ष आंबट आहेत असं म्हणून स्वतःचं समाधान करतो. आपणही हेच करतो. परीक्षेत नापास झाल्यावर पेपरच अवघड होतं म्हणणं.
किंवा नोकरीच्या मुलाखतीत निवड न झाल्यावर ती कंपनीच चांगली नव्हती असं म्हणणं.
अगदी, हे आपल्या अहंकाराला धक्का लागू नये म्हणून केलेली एक सोय आहे.
म्हणजे आपलं मन एक कुशल स्पिन डॉक्टर आहे, जे आपल्या सोयीची कहाणी तयार करतं. आणि प्रक्षेपण किंवा प्रोजेक्शन ही तर त्याची पुढची पायरी वाटते. म्हणजे स्वतःचे दोष चक्क दुसऱ्यांवर टाकून मोकळं व्हायचं.
हो, आणि हे खूप सामान्य आहे. जो माणूस स्वतः खूप रागीट असतो त्याला सगळं जगच रागीट दिसायला लागतो. तो म्हणतो, लोक माझ्यावर उगाच चिडतात.
खरं तर तो स्वतःचाच राग इतरांमध्ये पाहत असतो.
बरोबर. किंवा जो स्वतः अकार्यक्षम असतो तो सहकाऱ्यांवर आळसपणाचा आरोप करतो. थोडक्यात, आरशात दिसणारं स्वतःचं प्रतिबिंब दुसऱ्याच्या चेहऱ्यावर पाहण्याचा हा प्रकार आहे.
पण काही यंत्रणा या नकारात्मक ऊर्जेला सकारात्मक वळणही देतात असं दिसतंय, जसं की प्रतिपूरक आणि उदात्तीकरण.
हो, आणि म्हणूनच सगळ्याच संरक्षण यंत्रणा वाईट नसतात. प्रतिपूरक म्हणजे एका क्षेत्रातली उणीव दुसऱ्या क्षेत्रात भरून काढणं. जसं की अभ्यासात मागे असलेला विद्यार्थी खेळात किंवा कलेत प्रावीण्य मिळवतो.
हम्म, तो आपली ओळख त्यातून निर्माण करतो.
अगदी. पण उदात्तीकरण किंवा सब्लिमेशन ही संकल्पना याहीपेक्षा सुंदर आहे. ही तर जणू काही विषारी ऊर्जेचा अमृतामध्ये रूपांतर करण्यासारखी आहे.
वा, विषारी ऊर्जेचं अमृत, हे कसं?
यात व्यक्ती आपल्या सामाजिकदृष्ट्या अमान्य असलेल्या इच्छा, जसं की तीव्र आक्रमकता, यांना एक सर्जनशील किंवा सामाजिकदृष्ट्या उपयुक्त वाट करून देते.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, प्रचंड आक्रमक असलेली व्यक्ती एक उत्तम सर्जन किंवा सैनिक बनू शकते. तिथे तिची आक्रमकता विनाशकारी न ठरता जीवनदायी किंवा संरक्षणदायी ठरते. अनेक महान कलाकार, लेखक, शास्त्रज्ञ आपल्या मनातील वादळांना आपल्या कामातून वाट करून देतात.
म्हणजे ही एक अतिशय विधायक यंत्रणा आहे.
हो.
यात दमन आणि निरोधन असे दोन जवळचे वाटणारे शब्द आहेत, पण त्यांच्यात एक सूक्ष्म फरक सांगितला आहे.
हो, आणि तो फरक खूप महत्वाचा आहे. दोन्हीमध्ये आपण वेदनादायी विचार किंवा आठवणी दूर सारतो, पण दमन म्हणजे रिप्रेशन ही एक पूर्णपणे नकळत होणारी प्रक्रिया आहे.
नकळत.
हो. एखादी अत्यंत दुःखद घटना जी आपलं मन सहनच करू शकत नाही, ती आपोआप स्मृतीतून पुसली जाते, मनाच्या तळाशी दाबून टाकली जाते. ती आपल्याला आठवतही नाही.
आणि निरोधन म्हणजे सप्रेशन, म्हणजे आपण जाणीवपूर्वक काहीतरी विसरण्याचा प्रयत्न करतो. जसं की मी आता डाएटवर आहे, त्यामुळे मी पिझ्झाचा विचार करणार नाही, असं काहीसं.
अगदी बरोबर. निरोधन ही एक जाणीवपूर्वक केलेली कृती आहे. उद्या माझा महत्वाचा पेपर आहे, त्यामुळे मी मित्रांशी झालेल्या भांडणाचा विचार आता करणार नाही, असं ठरवून तो विचार बाजूला सारणं म्हणजे निरोधन.
अच्छा, म्हणजे दमन आपोआप घडतं, तर निरोधन आपण स्वतःहून करतो.
हो.
खरंच या सगळ्या संकल्पना समजून घेतल्यावर असं वाटतंय की आपण स्वतःच्या आणि इतरांच्या वागण्यामागची कारणं अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतो. हे म्हणजे आपल्या मनाच्या ऑपरेटिंग सिस्टीमकडे डोकावण्यासारखं आहे.
बरोबर.
तर आज आपण या बी एडच्या नोट्सच्या आधारे मनाच्या एका रंजक प्रवासावर गेलो. आपण मानसिक आरोग्याच्या आदर्श स्थितीपासून सुरुवात केली.
मग तणाव आणि संकट यांसारख्या संघर्षांना आपलं मन कसं सामोरं जातं हे पाहिलं.
आणि शेवटी या लढाईत आपलं मन स्वतःचा बचाव करण्यासाठी कोणत्या गुप्तयुक्त्या किंवा संरक्षण यंत्रणा वापरतं याचाही आढावा घेतला.
या संपूर्ण चर्चेचा सारांश असा की मानसिक आरोग्य ही कुठली तरी कायमस्वरूपी मिळवायची गोष्ट नाही, तर ती एक सतत चालणारी प्रक्रिया आहे.
हम्म.
बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता म्हणजेच समायोजन हे या प्रक्रियेचं केंद्र आहे.
आणि या संरक्षण यंत्रणा त्यात थोड्या प्रमाणात वापरल्यास आपल्यासाठी एखाद्या शॉक ॲब्झॉर्बरसारखं काम करतात.
पण त्यांचा अतिवापर आपल्याला वास्तवापासून दूर नेऊ शकतो.
अगदी.
त्यामुळे आपल्या या मानसिक सवयींबद्दल जागरूक असणं हेच निरोगी मनाच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल आहे.
थोडा विचार करा, दिवसभरात आपण यातला कोणता खेळ सगळ्यात जास्त खेळतो? अपयश आल्यावर समर्थन देतो का? राग आल्यावर प्रक्षेपण करतो का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपला हा खेळ आपल्याला आयुष्याच्या मैदानात जिंकायला मदत करतोय की फक्त पराभव लांबणीवर टाकत आहे, यावर नक्की विचार करायला हवा.